हा?
विलायची आणली एवढी,
पुढं
एक कप, चहा पावडरचा डब्बा केला.
मटेरियल लय भारी.
ह्याला हे वैरी, ह्याला हे लागलंय कशाचे डाग वगैरे.
हा, ते आधीचे चार
चहा.
हां, ग्लास.
हे पण पहिलेच होतं का?
सगळं पहिलं ते सगळं.
बरं, पण काय टेन्शन नाही.
बरे, ते 4-4 हजार रुपयाचे आहेत ते दोन्ही दात.
तो
मग काय टेन्शन नाही, भरून ठेवायचे दोन्ही बनायचे पदशीर.
काय बिस्किट आणली तर आपल्या दिदीला ये जाईन भाऊ इथं चहा झाल्या.
त्याच्यावर उभा राहिला नाही बघा, ते थोडं खाली पाहिजे होतं बघ, का?
अरे व्हिडिओच नव्हता चालू केला
पार्किंग आहे ना खाली? पार्किंग आहे पांढऱ्या पट्टीच्या.
आपला गुड्डू.
आहे का ना स्कॅनर?
कोणचं?
1-2 दिवस नाही, महिन्याचं दिसतंय, 7 दिवसाचं दिसतंय एक.
नाही तसं नाही रे, कसं करणार आहे रोजची रोज का कसा मी हे करतस.
हां, ते नाही येणार, गाडी बंद आहे आपली.
व्हिडिओच नाही चालू केला.
मग काय करू आता, कसं तरी जावंच लागेल ना.
पातेल्याची चव ठेवावं लागेल भाऊ तुम्हाला
म्हणजे
स्वच्छ जरा पातेलं.
हो, आहे कुठे आहे, आहे 10 वाजेपर्यंत आहे कुठे आज.
चहा पावडर लय जाड आहे भाऊ, कुठली काय नाही.
बरं बरं. हो,
गावाकडून आणायची का? बीडला भेटली तर एखादा पुडा.
अंदर गेलं जुनी.
चहा कसं आहे माहिती आहे का, पत्ती अशी आणायची, चहा पत्ती नंबर एक.
चिटकायला काय बुडाला? दूध गरम करून घेतलं जमत नाही का आधी?
इकडे बघ ना,
सई काढून घ्यायची गरम करून. आणि अशा पातेल्यात, एका पातेल्यात गरम करून घ्यायची नॉर्मल, सई काढून घ्यायची मग टाकायचं. लय लाल पण नाही करायचं.
कुठं लावायचं पण हे पुरतो का माप आहे का?
बाहेर लावायचं.
हार बघ ना.
माप आहे अजून.
नाही पूर्ण.
पुढचं एवढा येत
पुरतंय
अख्खा नाही पूर्ण.
इथं इथं
पुरतंय पुरतंय, अशा साईडला पुरतंय.
होय, केवढा लागलाय हार?
असं.
पुष्कळच आहे का? मला वाटलं सुट्टी झाली.
कुंकू लावलंय.
हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर इथे जी सुरुवात दिसत आहे ती आपली छोट्याशा एका म्हणजे मुलांनी एक पाऊल उचललेलं आहे व्यवसायाकडे. आणि इथं आपण चहाचं दुकान म्हणजे एक हॉटेल म्हणता येईल किंवा दुकान म्हणता येईल किंवा एक छोटंसं शॉप आपण इथं टाकलेलं आहे. तर इथं त्याची पूजा करायची होती आजच्याच दिवशी. आजच्याच दिवशी जॉबला पण गेलेले होते, पूजा पण करायची होती आणि गावाला पण जायचं होतं. त्यासाठी मी दुकानात जाऊन पूजा वगैरे. ही जी आहे ती सकाळची भाजी आहे, जी की भाजीला नव्हतं माझ्याकडे काही, त्यासाठी एक कांदा होता, एकच शिमला मिरची राहिलेली होती आणि थोडंसं आपलं जे नासलेलं दूध होतं त्यापासून बनवलेलं थोडंसं पनीर होतं. पण ते पनीर जे आहे मी त्यामध्ये तसंच ठेवलं होतं व्यवस्थित, असं फडक्या म्हणजे कापडात वगैरे मी बांधून ठेवलेलं नव्हतं, पण ते छान घट्ट झालं होतं. म्हटलं चला ह्याची भुर्जी टाईप चटणी किंवा भुर्जी किंवा एक काय म्हणतो आपण चिल्ली पनीर, ह्या दोन्हीपैकी काहीतरी एखादं होऊन जाईल. तर कुठलंही केलं तरी पद्धत मात्र एकच लागणार होती. चटणीही केली तरी ह्याच पद्धतीनं आपण करणार होतो आणि भुर्जीही केली तरी अशीच करणार होतो. आणि आपली जी चिल्ली पनीर म्हणतो ते सुद्धा ह्याच पद्धतीने आपण करतो. तर मी चिल्ली पनीर टाईप केलेले आहे. थोडंसं म्हटलं चला ह्यांना सकाळी सकाळी डब्बा द्यायचा होता आणि मग ऑप्शन माझ्याकडे दुसरं काहीच नव्हतं. तर मग मी काय केलं, एक कांदा, एक टमाटा, एक शिमला जी आहे ती चिरून घेतली आणि आपले जे पण मसाले आहेत, धने पावडर, जिरे पावडर, कांदा लसूण मसाला असेल तर पनीर मसाला, नसेल तर काही हरकत नाही आहे, कारण चिल्ली पनीरला एवढी आवश्यकता लागत नाही आहे. आणि हे सर्व मसाले आणि जे पण आपलं कांदा लसूण जे पण साहित्य काढलेलं आहे आपण, थोडीशी लसूण अद्रकीची पेस्ट पण घातलेली आहे याच्यामध्ये आणि जे साहित्य काढलेलं आहे ते व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये टाकलेलं आहे आपलं घरी बनवलेलं घरचं तयार झालेलं पनीर. तर त्याची आपण भुर्जीच केलेली आहे आणि ह्याला तुम्ही चटणी किंवा चिल्ली पनीर कोणी काहीही म्हणू शकता. तरी तरी तयार झालेली आहे. अवघ्या म्हणजे ही भाजी जी आहे ना टेस्टला एवढी छान लागते आणि करायला खूप सोपी आहे. कुणीही करेल, मुलंसुद्धा करू शकतात. आणि नऊ शिक्यासाठी प्रत्येक भाजीचं टेन्शन असेल तर ही भाजी एकदम पटकन होते आणि खरंच खायला खूप छान लागते. कुणाकुणाला नाही आवडत चपातीसोबत चिल्ली पनीर खायला, पण छान होते भाजी. मग आमच्या इथं तर सर्वांना आवडते म्हणून मी ही केलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये टाकलेला आहे थोडासा सोया सॉस आणि असेल तर टोमॅटो सॉससुद्धा टाकायचा आहे, पण माझ्याकडचा टोमॅटो सॉस संपलेला होता तर मी नुसता सोया सॉस घातलेला आहे आणि ती आपली भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा, खूप छान टेस्ट लागते ह्याची.
देव धुतलेला. आणि शॉपची पूजा वगैरे झाली की आम्ही आलेलो आहोत, म्हणजे घरी येत होतो. घरी येते वेळेस बहिणीची माझी जी मुलगी आहे तिचा बड्डे होता तनुजेचा. तर म्हटलं चला साधा सोपा का होईना, आपला नुसता केक का होईना पण कटिंग करून घेऊया. त्यासाठी केक आणलेला आहे.
कोणते किती तो केक?
येत आहेत आम्ही केकच्या दुकानामध्ये आलेलो आहोत. तर तिथे खूप साऱ्या व्हरायटीज होत्या आणि छोटे छोटे केक जे पेस्ट्री टाईप आहेत ते खूप होते.
कोणते खालचे चार, वरचे 300, 400, 450. आणि हे
मुलांना आजकाल खूप आवडतात आणि बरोबर आहे त्यांचंसुद्धा, कारण एक केक घेण्याऐवजी पेस्ट्री घेतली तर सर्वांना म्हणजे एक घेता पण येते आणि खाणाऱ्यालासुद्धा केक न घेण्यापेक्षा पेस्ट्री घेऊन खातात.
बनवलेले ह्याला ह्याला नुसतं क्रीम लावली, त्याला नाही लावलेली. कोणता घ्यायचा?
तर असं मी बघितल्या म्हणजे खूप छान अशा भरून ठेवलेल्या होत्या तिथं.
कशी बनवली का?
आणि आम्ही एक केक घेतलेला आहे आणि आलेलो आहोत. आम्ही जो आणलेला आहे तो मँगो फ्लेवर आणलेला होता.
कुठं बघायली?
आणि खूप घाईघाईमध्ये केक वगैरे कटिंग झालं, ऑप्शन केलं आणि केक कट करून घेतलेला आहे. आणि इथे आलेलो आहोत आम्ही जिथे वर्षश्राद्धाचा काकाचा कार्यक्रम होता तिथे आलेलो आहोत. तिथे छोटंसं कीर्तन ठेवलेलं होतं. तर त्या कीर्तनामध्ये खूप सारं वर्षश्राद्धाचं महत्त्व, जे आपलं प्रत्येक पूजा किंवा प्रत्येक देवतेच्या ह्याच्यामध्ये सुद्धा पितरांचं महत्त्व जे सांगितलं जातं ते महत्त्व इथं ह्यांनी पण सांगितलेलं होतं. थोडंसं ऐकूया आपण त्यांच्याच मुखातून.
मला नाही वाटत तुम्हाला कोणत्याही अरिष्टात तुम्ही विकळ व्हाल, तुम्ही कोलमडून जाल, तुम्ही संपून जाल, तुम्ही अडचणीत याल, बिलकुल नाही. विश्वास ठेवून बघा, त्या पद्धतीने कर्म करून बघा. आम्ही या वयापर्यंत आज आम्ही ते कर्म चुकत नाही. घरातून बाहेर पडायचं, आईचं दर्शन घ्या. वडील तर लहानपणी गेले, परंतु आपण आपल्या आईबापाचं दैवत म्हणून तुका म्हणे माय बापे अवघे देवाचे स्वरूप आहे, नाही का? देवाचं रूप आहे ते. आणि म्हणून अनेक जन्मभर आईबापाचं कष्ट करणारा मुलगा, मुलासाठी वडील. तुकोबारायांनी एका अभंगामध्ये लिहिलं, बाप करी जोडी
लेकुराचे गोडी, बाप कर जोडी लेकुरा, बाप करी जोडी लेकुराचे आपुली कुरवंडी, आपुली कुरवंडी.
एकाएकी.
नसेचा धनी. तुम्ही मी जमलेलो सगळे सफलतेच्या दृष्टिकोनातून दोन सूत्र तुमच्या समोर मांडतो. आई मुलाला काकावर घेते, काखेला, आणि बाप मुलाला खांद्यावर घेतो. दोघांमध्ये काय फरक आहे यार? साधी कृती आहे, पण मी त्याच्यातून विश्लेषण असं केलं की आई जेव्हा मुलाला खांद्यावर घेते तेव्हा आई सांगते मुलाला, हे बाळा, मी जे जग पाहते ते जग तुला पाहायचंय. खांद्यावरून घेतल्यावर आईच्या उंची तो मुलगा होईल. मी जे जग पाहते तुला ते जग तुला बघायचंय. पण बाप मुलाला मात्र खांद्यावर घेतो आणि बाप सांगतो, बाळा, मी माझ्या आयुष्यात जे प्राप्त करू शकलो नाही, मी जे जगातलं काही पाहू शकलो नाही, मी तुला खांद्यावर घेतले, ते तुला प्राप्त करायचंय. ही शिकवण आम्हाला या लेकरांना द्यावी लागेल. शपकच प्रमाण आहे, पण एक गीतामध्ये काय सांगतो गीतकार?
उरामधी माया त्याच्या काळ्या मेघवाणी, दाखविना कधी कोणा डोळ्यात भवानी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, उरामध्ये हसू जरी काना वाकला, घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धाकर, तरी अवघड हाय गड्या उमगाया बाकर, उमगाया हाय गड्या उमगाया उमगाया.
तर वर्षश्राद्धाच्या निमित्तानं आईवडिलाचं जे महत्त्व आहे ते महाराजांना खूप चांगल्या पद्धतीनं समजावलेलं आहे. आणि त्याचबरोबर पितरांचं आपण पितरांची जी सेवा आहे ती केल्यावर आपल्याला काय मिळतं आणि न केल्यावर काय होतं हे दोन्हीही दृष्टांत त्यांनी त्यांच्या भाषेमध्ये अगदी व्यवस्थित असे समजावून सांगितलेले आहेत. तर छान कीर्तन झालेलं आहे इथे. आजकाल जास्त कोणी कीर्तन वगैरे सत्संग वगैरे जास्त करत नाहीत, म्हणजे कीर्तनाला कोणाला बसावंसं वाटत नाही जास्त आणि जास्त कोणी कीर्तनाला वगैरे जात नाहीत. तर चला असं इथे थोडंसं कीर्तनाचं दर्शन मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून थोडंसं दाखवलेलं आहे. आवडलं तर नक्कीच लाईक करा. तर असा हा 2-3 म्हणजे एका दिवसात 2-3 जागेवरचा ब्लॉग तुम्हाला मी शेअर केलेला आहे. घरचं रुटीन मात्र ह्याच्यामध्ये कुठलंही मी शेअर नाही केलेलं आहे. खूप उन्हाळ्या दिवसाची प्रवासात वगैरे सुद्धा खूप दगदग होते, ऊन भरपूर प्रमाणात पडत आहे. तर ह्या उन्हासाठी एक संदेश सांगू इच्छिते की प्रत्येकाने 1, 2, 3 झाडे जगवा आणि लावा, कारण जे तापमान आहे ना आत्ता जे आहे ते पुढे चालून खूप वाढणार आहे आणि झाडांची खूप गरज आहे. पाऊस कमी पडत आहे आणि झाडं लावल्यासरशी त्याचं 2-3 वर्षे का होईना संगोपन करा. नंतर एकदा मोठी झाली की ते झाडं व्यवस्थित राहतात, पण जोपर्यंत लहान आहेत तोपर्यंत त्यांची आपल्या मुलासारखी काळजी घ्या. एक दिवस पर्यावरण संवर्धनासाठी द्या, असं एक संदेश मी सांगेल. तो सुद्धा आवडला तर नक्कीच फॉलो करायला विसरू नका. तर चला इथे मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ.